आमचे चॅनेल बातमी गावाकडचीच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व आमच्या बातम्यांना लाईक करून आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा.
पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आलेले प्रमुख पाहुणे, या जिल्ह्याचे संपर्क नेते माननीय दिवाकररावजी रावते साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा, या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आमचे सहकारी मित्र माननीय संजय मंडलिक साहेब या ठिकाणी उपस्थित, बानगुडे साहेब या कार्य या मेळाव्याला उपस्थित, सह संपर्क प्रमुख दुधवाडकर साहेब, जिल्हा प्रमुख संजय पवार साहेब, आमचे भाजपचे प्रमुख माननीय बाबा देसाई, स्टेजवरील सर्व मान्यवर अजित नरके या मेळाव्यासाठी उपस्थित शिवसेना भाजपचे सर्व तालुका प्रमुख, बीएलए गटप्रमुख,
हात हलवू नका पुन्हा आता.
जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष, पंचायत समितीचे सदस्य, मार्केट कमिटीचे सदस्य, सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक, सहकारी संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित या ठिकाणी या मतदारसंघातील शिवसेना भाजप युतीचे सर्व समोर बसलेले वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी, महिला शिवसेनेच्या महिला प्रमुख, तालुका प्रमुख, उपस्थित सर्व मान्यवर, छायाचित्रकार आणि पत्रकार, लोकसभेची निवडणूक जाहीर झाली आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघ वाईज या ठिकाणी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मेळावे या ठिकाणी चालू झाले. आणि मला वाटते लोकसभा मतदारसंघातील पवारसाहेब आज सहा सहाव्या विधानसभेतला आजचा या मतदारसंघातील करवीर विधानसभेचा हा मेळावा.
अरे हात खाली घ्या, हात केले.
मला वाटतं या ठिकाणी बाकीच्या पाच विधानसभा मतदारसंघामध्ये मेळावे झाले आणि मला वाटतं की कागलपेक्षा पण आम्हाला आता जबाबदारी मोठी दिली. राष्ट्रीय विद्यापीठामध्ये मंडलिक साहेब कागलचं नाव गाजतंय, तो आता इथून पुढे करवीचं नाव गाजणार एवढं आपण लक्षात ठेवा.
आज शिवसेना भाजप युतीच्या उमेदवारांची यादी शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी आज जाहीर केली. संजय मंडलिकांची उमेदवारी जाहीर झाली आणि मला वाटतं आता सगळ्यांचं इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि पत्रकार मीडियाचं समाधान झालं असेल की संजय मंडलिक आमचे उमेदवार आहेत. आम्हाला कल्पना होती, सर्वांना कल्पना होती, दादांनी सुद्धा घोषित केलं की संजय मंडलिक युतीचे उमेदवार आहेत, परंतु अजून सुद्धा मागच्या आठ दिवसापूर्वी सुद्धा अजून संभ्रमावस्था होती, आम्हाला नव्हती. कारण आमचा सर्वांचं मत जाणून शिवसेना पक्षप्रमुखांनी सगळ्यांनी मंडलिक साहेबांना कामाला लागायला सांगितलं होतं आणि ही युती झाली. खऱ्या अर्थाने युती झाल्यानंतर सर्वात एक आनंद आणि उत्साह शिवसेना आणि भाजपच्या तळागाळातल्या तळातल्या शिवसैनिकांच्या मध्ये आणि भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आला. समविचारी पक्ष एकत्र आले. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला वाटत होतं की आम्ही भांडावं आणि आम्ही वेगवेगळे लढावं आणि आमची मतविभागणी होऊन यांची सत्तेची पोळी कशी होईल. मला वाटतं की मासा पाण्याबाहेर काढल्यानंतर जसा तडपतो तसं काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीची आता अवस्था झालेली आहे. आज मला निश्चित सांगायचं आहे की या मतदारसंघामधून मंडलिक साहेब निश्चित सगळी आम्ही जबाबदारी उचलू. शिवसेना पक्षप्रमुखांनी जी जबाबदारी टाकली ती विधानसभे सदस्यापासून लोकप्रतिनिधी म्हणून त्या अगदी प्रत्येक शिवसैनिकापर्यंत आम्ही ही जबाबदारी उचलतोय. संजय मंडलिक शिवसेनेचे खासदार झाले पाहिजे आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार एका शिवसेना भाजप युतीचा व्हावा ही आई अंबाबाई आणि ज्योतिबाची इच्छा आणि उद्धव साहेबांची अतिशय इच्छा आहे की या मतदारसंघामध्ये आपला खासदार कधी झाला नाही. परमेश्वराच्या कृपेनं ही युती झाली. मंडलिक साहेब आपला विजय निश्चित आहे, परंतु आपण गाफील न राहता या ठिकाणी सर्वांनी कामाला लागायचं आहे. मला आपल्याला निश्चित सांगायचं आहे, आपण जर बघितलं असेल तर देशामध्ये युतीची सत्ता आली, समविचारी लोक एकत्र आले आणि या ठिकाणी आज एका बाजूला अशी परिस्थिती आहे की मतभिन्नता असणारे, वेगवेगळे विचार असणारे लोक या लागले. काही लोक उमेदवारी न घेता सुद्धा अनेक आघाडीला पाठिंबा देतात. आज एक ठिकाणी कार्यक्रम चालू आहे की शिवसेना भाजप युती या देशामध्ये येऊ नये म्हणून विरोधी पक्ष, मतभिन्नता असणारे, असमान विचार असणारे लोक एकत्र यायला लागले. मला वाटतंय खऱ्या अर्थानं जनतेने ओळखून घ्यावं, समविचारी पक्षाची युती झाली आणि या देशामध्ये न्याय द्यायचा असेल तर या ठिकाणी भाजप शिवसेनेची युती आणि या ठिकाणी आपली सत्ता आली पाहिजे. मला वाटते काही चांगले निर्णय या ठिकाणी घेतले गेले.
पंतप्रधान किसान सन्मान योजना या ठिकाणी राबवली गेली, ज्याच्यामध्ये अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी सहा हजार रुपये दरवर्षी शेतकऱ्याला या ठिकाणी मिळणार, दोन दोन हजार रुपये प्रत्येक टप्प्यामध्ये मिळणार. आज योजना आपल्या त्या कार्यान्वित झाल्या, त्या लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं काम करावं लागेल. मुद्रा योजनेच्या माध्यमातून आपण जर बघितलं असेल तर एप्रिल दोन हजार मध्ये पाच पंधरा मध्ये सुरू झालेल्या योजनेअंतर्गत पाच लाख एकाहत्तर हजार कोटी रुपयाचे कर्ज वाटप मुद्रा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी देशामध्ये झाले. याचा लाभ बारा कोटी सत्तावीस लाख लोकांनी घेतला असून त्यापैकी तीन कोटी तीन पॉईंट एकोणपन्नास कोटी लोकांनी आपले नवीन उद्योग या मुद्रा योजनेच्या माध्यमातून नवीन रोजगार करण्याचं काम त्या नवीन लोकांनी रोजगार या ठिकाणी चालू केला आहे. आज उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून आपण बघितलं असेल तर दारिद्र्यरेषेखालच्या पाच कोटी कुटुंबांना मोफत एलपीजी गॅस द्यासाठी दोन वर्षाच्या कालावधीमध्ये देण्यात आलेले आहे. आगामी काळात आठ कोटी लोकांना या मोफत गॅस योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. यासाठी बारा हजार आठशे कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी केलेली आहे. आणि उज्ज्वला योजना मला वाटते ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. प्रत्येक गावागावामध्ये ग्रामपंचायतीच्या वतीनं परवा चिखलीमध्ये आणि उज्ज्वला ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी या योजनेचा अंमल या ठिकाणी केला. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून कामं चालू आहे. या ठिकाणी प्रत्येकाला स्वतःचं घर असावं एक स्वप्न आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत एक पॉईंट झिरो सात दशलक्ष पक्की घरे बांधण्यात आली आणि त्यापैकी अडतीस पॉईंट वीस लाख घरं पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बांधले असून उर्वरित इंदिरा आवास योजनेमध्ये या योजनेचा समावेश आपण या ठिकाणी करण्यात आला आहे. मला वाटतं स्वच्छ भारत अभियान या ठिकाणी चालू आहे. बेटी बचाव बेटी पढाओ, समृद्ध सुकन्या समृद्धी योजना, जलयुक्त शिवार योजना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालू आहे. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार करण्याच्या योजना या ठिकाणी चालू आहे. आणि मला वाटते या योजना चालू करत असताना खऱ्या अर्थानं त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करतंय. उद्धवजी साहेबांचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा एकच उद्देश होता, पंतप्रधान मोदी साहेबांचा एकच उद्देश होता, आम जनतेला या ठिकाणी या योजना तळागाळापर्यंत पोहोचाव्या. आज मला एवढंच सांगायचं आहे की पंधरा वर्ष या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीनं सत्ता भोगली, केंद्रात भोगली असेल, राज्यात भोगली असेल, अशा पद्धतीच्या योजना यांनी किती वेळा राबवल्या आणि त्याचं implementation of the तळापर्यंत किती पोहोचलं आणि पाच वर्षामध्ये सत्ता दिल्यानंतर या ठिकाणी या दोन वर्षामध्ये योजना राबवायचा कालावधी आखणीचा कार्यक्रम असतो, तर इम्प्लिमेंटेशन ऑफ the work असतं आणि त्या योजना या वर्षभरामध्ये सगळ्यांच्या तळागाळापर्यंत पोहोचायला लागले. तसं बघायला गेलं तर आमचा हक्क आहे आणि आमची न्यायाची बाजू आहे. एखाद्या सरकारला सगळ्या योजना कार्यान्वित करत असताना किमान दहा वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी लोकांनी त्यांना दिला पाहिजे. तर इम्प्लिमेंटेशन ऑफ the work तळागाळात आज आखणी झाली, योजनाची कार्यान्वित झाली आणि त्या योजना त्या वाटप या ठिकाणी चालू होतं. मला वाटतं एवढ्या सगळ्या योजना दादा रावते साहेब या योजना दिल्या. रावते साहेबांच्या माध्यमातून एस टी खात्याचा आपण बघितलं असेल तर मुलींना मोफत एस टी प्रवास या ठिकाणी योजना चालू केली. सैनिकांच्यासाठी प्रवासाच्या तिकिटाचे पैसे बंद करण्याची योजना चालू केल्या. अनेक एस टीच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलं. उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्या मंत्र्यांना सांगितलं त्याच पद्धतीनं सर्व योजना या तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि मला वाटतं खऱ्या अर्थानं या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज जनतेमध्ये एकच निर्णय आहे की शिवसेना भाजप युतीची सत्ता ही केंद्रामध्ये यावी अशाच पद्धतीचा विचार सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आणि मला वाटतं की ही सगळी कामं या ठिकाणी योजना सगळ्यांच्यापर्यंत पोहोचायला लागली. ही देशाच्या देशपातळीवरची निवडणूक आहे आणि या ठिकाणी अनेक धोरणं योजना देशाच्या सीमा सुरक्षित ठेवणं ही सगळी कामं खऱ्या अर्थानं या ठिकाणी केंद्र सरकारने करायची. आणि त्या अगदी देशाच्या सुरक्षा अगदी सक्षम ठेवण्यासाठी हे केंद्र सरकार सुद्धा या ठिकाणी सैनिकांचं मनोधैर्य उंचवण्याचं काम या ठिकाणी सरकारने केलं. त्यासाठी अखंड भारत देश या आपल्या देशासाठी एक मनानं एक मुठीनं या देशाच्या वर ज्यावेळी हल्ला झाला तर निश्चितपणे त्या ठिकाणी देश सगळ्या या ठिकाणी एकमार्गी उभा राहिला. आणि मला वाटतं आज सगळ्यांनी ठरवायचं आहे, करवीर विधानसभा मतदारसंघातील ही जनता आज संवेदनशील मतदारसंघ आहे. आज आपण जर बघितलं तर मागच्या वेळचा पराभवाचा झालेलं सर या ठिकाणी आपल्यामध्ये ती तुम्ही आम्ही या ठिकाणी काढायची आहे. आणि मला आपल्याला उदाहरण द्यायचं आहे की आत एक आणि बाहेर एक, मी मागच्या वेळी सांगितलं काही आपण तिकडे या ठिकाणी दिसता कामा नये. या ठिकाणी संजय मंडलिक हे उमेदवार नसून चंद्रदीप नरके उमेदवार असं समजून आपण काम करूया. संजय मंडलिक उमेदवार असून चंद्रदीप नरके उमेदवार असं समजून करवीर मतदारसंघातल्या जनतेने काम करा. मंडलिक साहेब, आम्ही जबाबदारी स्वीकारतोय, तिची नैतिकता आम्ही स्वीकारतोय. आम्ही प्रामाणिकपणे आणि कुठलाही मनामध्ये नैतिकता चांगल्या पद्धतीने ठेवून आम्ही बाहेर या ठिकाणी पडतोय. आजपर्यंत काम केलं ते प्रामाणिकपणे काम केलं, पक्षासाठी केलं. शिवसेना भाजप युती व्हावी ही आमच्या मनामध्ये इच्छा होती. या ठिकाणी अनेक वेळा लोक म्हणतात की शिवसेना भाजप युती या ठिकाणी होणार का नाही, आमच्या युतीवर टीका केली गेली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये सुद्धा अनेक वेळा भांडणं झालं. आघाडी युतीचं राजकारण असतं तर भांडण टक्का होणार, युतीमध्ये असतो, आघाडीमध्ये असतो, नवरा बायकोचं भांडण असतं, तसं असतं. पण दादा हे मिटतं. आज दादांनी जबाबदारी घेतली पालकमंत्र्यांनी संजय मंडलिकांना विजय करायची, इथंच इथंच आपला विजय निश्चित आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो दादा, केंद्र सरकारच्या माध्यमातून सगळ्या योजना झाल्या, राज्य सरकारच्या माध्यमातून एक योजना झाली, फक्त दादा एक काम आपलं बाकी राहिले या जिल्ह्यासाठी, आणि दादा ते आम्ही कोण करू शकत नाही, तुम्ही करू शकता. आणि ते काम एक राहिले ते या कोल्हापूर जिल्ह्यातला कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ तो दूध उत्पादकाच्या मालकीचा आहे, तो मल्टी स्टेट व्हायला नको यासाठी जो प्रस्ताव वार्षिक सर्वसाधारण सभा करून जो प्रस्ताव केंद्रात पाठवला त्या बोर्डाला दादा एक आदेश द्या, हा प्रस्ताव फेटाळला म्हणून सांगायला लागेल. त्यामुळे देसाई साहेब आपण विचार, जर आपल्या दूध संघाचं काम चांगलं असेल तर तुम्हाला मल्टीस्टेट कशाला करायला लागतं दूध संघातून? लिहून घ्या, मी माझ्या कारखाना चालवतो, माझ्याकडे पंधरा वर्ष सत्ता आहे, पण एक सभासद वाढवला नाही सत्तेसाठी मी कुंभी कतारी कारखान्यात. लोक देतील, ज्याच्या त्याच्या पद्धतीने संस्था चालवा, तो लोक देतील. आज या ठिकाणी बरं झालं, माझ्या मतदारसंघामधील घाटावरची मतं मजबूत करण्याचं काम आप्पांनी केलं आज दुपारी. मला वाटतं की मी दुपारी क्लिप एक बघितली, एक क्लिप मागाशी बघितली मी, त्या क्लिप मध्ये मी बघितलं की मला वाटतं की मी एक क्लिप बघितली, त्याच्यामध्ये आप्पांचा तोल ढासळल्यासारखं मला दिसलं. मला लक्षात येईना की गोकुळच्या जनरल सभेतून आणि मल्टीस्टेटच्या धक्क्यातून अजून आप्पा सावरलेले दिसतच नाही मला. या पत्रकार म्हणतो लोकसभेची निवडणूक आहे का गोकुळची निवडणूक आहे हेच कळायला झालं या ठिकाणी. आणि आज भाषणामध्ये मी बघितलं की ती व्हिडिओ टेप बघितली, त्याच्यामध्ये सांगितलं की या ठिकाणी गोकुळच्या सभेमध्ये मी दंगा केला आणि या ठिकाणी कितीही किंमत मोजावी लागेल पण चंद्रदीप नरकेला त्याला सोडायचं नाही, ह्याला सोडायचं नाही, या अशा पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी दादा यांनी केलं. दादा माफ करा, मी संघर्षाचा कार्यकर्ता. आदरणीय संजय मंडलिक साहेब आपल्याकडे बघत नाही, मी आपल्या वडिलांच्याकडे बघतो संघर्ष केला आणि त्यांच्या पायावर पाय ठेवून काम केलं. या ठिकाणी सत्तेची आणि पैशाची एवढी मगरुरी कशाबद्दल? सत्तेची आणि पैशाची एवढी मगरुरी आणि एखाद्या कार्यकर्त्याला संपवा म्हणायचं काम, कार्यकर्ता कधी संपत नाही. माझ्यासारखा कार्यकर्ता या शिवसेनेच्या आणि समोर बसलेल्या प्रेम कार्यकर्त्याच्या. ठीक आहे, मी अगदी हलक्या स्वरूपात घेतलं. मला माहित आहे की त्या धक्क्यातून अजून आपण सावरला नाही. मला वाटते दादा हे काम आपण तुम्ही जरूर करावं. मला वाटते गोकुळची निवडणूक त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं की आपण आज या ठिकाणी विधानसभेला लोकसभेला जिंकलो नाही तर आपण सगळे संपणार आहे, आपलं राजकारण संपेल, आपलं गोकुळ जाईल. म्हणजे लोकसभेपेक्षा बाबा साहेब गोकुळची काळजी अधिक आहे. आजच्या क्लिपमध्ये वेगळं एवढं गोकुळमध्ये काय होतं गोकुळमध्ये या निवडणुकीला मी तुम्हाला आपल्याला एवढंच सांगतो की एका बाजूला त्यांनी सांगितलं की मी नाचलो म्हणून, मी नाचलो नाही, मी संघर्ष केला. किती गुंड तुम्ही आणून ठेवले गोकुळच्या जनरल सभेमध्ये, तर ठरवून गेलं होतं की गोकुळच्या जनरल सभेमध्ये संघर्ष करून शेतकऱ्याच्या दूध उत्पादक सभासदाचा संघ त्यांच्या मालकीचा राहिला पाहिजे. आता मी सांगा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मी जे गोकुळ हा शेतकऱ्यांच्या मालकीचा राहावा, तो जिल्ह्यातल्या दूध उत्पादकाच्या मालकीचा राहावा, माझ्या आया बहिणींच्या मालकीचा राहावा, यासाठी मी जो संघर्ष केला तो बरोबर आहे का चूक आहे तुम्ही सांगा सगळे. हात वर करून सांगा, बरोबर आहे का चुकीचा आहे? मग जिल्ह्यातल्या अनेक लोकांच्या दूध संघाच्या संचालकांना सुद्धा मी विचारलं, अरे तुम्हाला पटतंय काय? नाही तर अडचण आहे आमची, बोलता येत नाही, सगळ्यांचं एकच म्हणणं आहे. मग आज जिल्हा या ठिकाणी स्वाभिमानी जिल्हा आहे. मला वाटतं मी त्यांना आव्हान करतो, मला संपवा, मला संपवलं काय, मी माझ्या आयुष्यामध्ये विद्यार्थी दिशेने मी काम करतो दादा, मी आमदार असलो तरी आयास आहे, आमदार नसलो तरी आयास आहे. माझ्यासोबत मी जमिनीवर पाय ठेवून जाणारा कार्यकर्ता आहे आणि मला पदासाठी मी कधी राबलो, पदासाठी कधी अपेक्षा केली नाही. म्हणून मला वाटते मला संपवण्या आमच्याकडं आधी बघा की जनता या ठिकाणी आता तुम्हाला संपवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मला एक सांगा, जिल्हा परिषदचा अध्यक्ष करताना चंद्रदीप चालला तुम्हाला दादा, तुमच्या सुनबाईला मी अध्यक्ष त्या ठिकाणी केलं, शिवसेना भाजप युतीचा केला, आमचा उपाध्यक्ष केला. त्यावेळी तुम्ही काय म्हणला, चंद्रे बरोबर आहे, हायवे करायचे नाही आणि आणि आम्ही बरोबर. आठ दिवसांनी गेले, माझी आणि प्रेम पाटलांची दोस्ती अतूट आहे म्हणून सांगितलं. दादा तुम्हाला आज एक संधी दिली, उद्या बदलतील दोन मिनिटामध्ये. त्यामुळं मी संघर्षाला आता माझे दादा वीक पॉईंट आहे, मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. तो तुम्ही लागला दादा, मी कधी जाहिरात केली नाही, मी कधी गौरव केला नाही. तर मी तुम्हाला खात्रीनं सांगतो दादा, हा टोलला खरा दिलका दणका दिला तर करवीर विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेने हातावरचे दादा आपल्याशी संघर्ष करावा लागला. अनेक गोष्टीमध्ये मी संघर्ष करतो, परंतु माझा वीक पॉईंट एवढा आहे, मी शांतपणे एक मागे काम करणारा कार्यकर्ता आहे. परंतु मला डिवचलं ना आणि पैसेवाल्यांच्या विरोधात तुम्ही पैसेवाल्यांनी मला डिवचलं तर माझ्या रक्तात पेटून उठणारा माणूस नाही. आज आपण जर बघितलं तर सर्व धर्म समभाव आहे. आपण हिंदूंचे सण साजरे करतो, मुस्लिम समाजाचे सण साजरे करतो, आपण खाई फोडतो. खाई फोडताना आपण जो नीतिपथेनं चांगला आहे तो खाई फोडताना विस्तवावर चालत जातो, त्याला विस्तव कधी भाजत नाही. परंतु आज माझ्यासारखा अंगात तुम्ही हातात घेतला आणि त्याला डिवचलंय तुम्ही या ठिकाणी. माझी तुम्हाला विनंती आहे, घराघरामध्ये जावा, किती किंमत मोजावी लागेल अशा पद्धतीची अशा पद्धतीचं आज स्टेटमेंट केलंय, किती किंमत मोजावी लागेल. परंतु चंद्रदीप नरकेला विधानसभेला यायचं नाही, माझी विधानसभा होते, पण संजय मंडलिक आता विजय करायचं एवढं वाक्य नक्की करा. माझा काही होणार नाही. रक्ताचा थेंब आणि थेंब येतोपर्यंत या एकदा ठरू दे. प्रत्येक गोष्ट पैसे वाल्यांच्याकडे आज आता चालू आहे. जिल्हा परिषद सदस्याला किती द्यायचे, पंचायत समिती सदस्याला किती द्यायचे, कार्यकर्ता कारखाना सदस्याला किती द्यायचे, यांचं गणित सगळं पैशावर चालू. पावणे पाच वर्ष मंडलिक साहेबांना तुम्ही सांगताय की मंडलिक साहेब not reachable आहे. आपण किती रिचेबल होता, होते रिचेबल आहे. पाच वर्षामध्ये यांचं दर्शन झालं होतं. आज सांगायचं एक आणि दाखवायचं एक, ही भूमिका यापुढे चालणार नाही. करवीर मतदारसंघातल्या प्रत्येक शिवसेनेच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी उठून दाखवा आणि आव्हान करतो मी या ठिकाणी यांना, की गोकुळच असेल तर गुन्हानी गोकुळची निवडणूक मल्टी स्टेट न करता हा या सभासदावर करून दाखवा. तुमचा संघ चांगला चालला असेल, तुमचा कारभार चांगला चालला असेल, आहे ते सगळं बरोबर असेल तर तुम्हाला भीती कशासाठी, मल्टी स्टेट कशासाठी करता? आहे हा संघ आहे, याच्यावरती निवडणूक दाखवा, तुम्हाला गोकुळच्या निवडणूक करेल. लोकांनी ठरवून ठेवलंय काय करायचं ते. तर मलाही माहित आहे लोकसभेमध्येच तुम्हाला आता काय करायचं लोकांनी ठरवले. आणि मला वाटतंय आपण दगाफटका होऊ नये म्हणून वाद रात्र वैरेचे जागरूक राहा. या ठिकाणी आज पैशाचा पाऊस येणार, या ठिकाणी सत्तेची आणि पैशाची मगरुरी असणारी लोक जनतेपर्यंत पैसा वाटणार. Not reachable माणसं साडेचार वर्षात रिचेबल होत नाहीत आणि आता शेवटच्या महिन्यात रिचेबल होतात. आणि सगळ्यांना मी त्या स्टेटमेंटमध्ये लिहिलं किती किंमत मोजावी लागेल प्रत्येकाला, या कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेला, स्वाभिमानी जनतेला पैशावर विकत घ्यायचं गणित जर कोण करत असेल तर एकदा मंडलिक साहेबांची निवडणूक जशी केली तशी निवडणूक संजय मंडलिकांची करा. ही निवडणूक लोकांनी हातात घ्या आणि संजय मंडलिकांना विजय करा, एवढीच या मतदारसंघातल्या सर्व बांधवांना मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.